लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी येथे संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. जत तालुक्यातील उमदी येथील ग्रामपंचायत सभागृहात संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन लोकनियुक्त सरपंच मुत्तू तेली व उपसरपंच फिरोज मुल्ला यांच्या हस्ते करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक गोपाळ सातपुते उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व प्रगतशील द्राक्ष बागायतदार तसेच ज्येष्ठ मार्गदर्शक RD Satpute sir यांनी संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या कार्याला व विचारांना उजाळा देण्यात आला. मानवता हाच खरा धर्म याची शिकवण देणारे संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या विचारांचा वारसा पुढे अविरत प्रवाहित राहावा या उद्देशानं उमदी व विठ्ठलवाडी येथील तरुणांनी एकत्र येऊन ग्रामपंचायत सभागृहात मोठ्या उत्साहात संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती साजरी केली. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र सातपुते, प्रगतशील द्राक्ष बागायतदार सिद्धू उर्फ पिंटू शिंदे, प्रतिष्ठित नागरिक कासू तळी, उद्योजक संजय सातपुते, युवा नेते अनिल उर्फ बबलू सातपुते, सचिन संकपाळ, सुनील सातपुते, सुभाष शिंदे सर, अमृत सातपुते, दीपक सातपुते, विजय शिंदे, सुमित सातपुते, भीमू कोळी, शिलवंत पुजारी, विजय स्वामी, सुशांत माने, ज्योतिराम सातपुते सर, पप्पू साळे, ब्रह्मा शिंगे, संतोष सातपुते, संजय ऐवळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
648वी जयंती पूर्ण देशामध्ये साजरी होत आहे. ज्या ज्या ठिकाणी म्हणजे गेल्या 3-4 वर्षापासून महाराष्ट्र शासनानं शाळेमध्ये आणि ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या ठिकाणी रविदास महाराजांची जयंती साजरी करण्याचा आदेश काढला. याच्यापूर्वी फक्त समाजातील लोकच साजरी करत होते, परंतु शासकीय कार्यक्रम म्हणून हा रविदास महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम पार पडत आहे.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.